नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोशन, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधनं महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण टोमॅटो, तीळ, हिरवी मिरची, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील वाढत्या आवकेबरोबर टोमॅटोच्या दरावरही दबाव वाढत गेला. टोमॅटोच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये मोठी घसरण झाली. तोडा वाढल्याने बाजारातील आवक वाढत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली दिसत आहे. त्यामुळे टोमॅटोला सध्या बाजारात सरासरी सातशे ते नऊशे रुपयांचा भाव मिळत आहे. टोमॅटो बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरावरही दबाव दिसू शकतो, असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील तिळाची आवकही काहीशी कमी जास्त होताना दिसत आहे. तर बाजारात सध्या तिळाला प्रति क्विंटल सरासरी अकरा हजार ते तेरा हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळत आहेत. बाजारातील तिळाची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हिरव्या मिरचीला उठाव. बाजारात हिरव्या मिरचीची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे हिरव्या मिरचीला उठाव चांगला आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे दर टिकून आहेत. मध्यंतरी आवकेतील चढ उतारानुसार दरातही बदल पाहायला मिळत होते, पण सध्या हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हिरव्या मिरचीची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये स्थिर राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. सोयाबीनची बाजारातील आवक मागील दोन आठवड्यांपासून कमी झाली आहे, पण दुसरीकडे दरावरही दबाव कायम दिसत आहेत. प्रक्रिया प्लांट गरजेप्रमाणे सोयाबीन खरेदी करत आहेत, त्यामुळे बाजारातील आवक कमी होऊन सोयाबीनच्या दरावरही दबाव कायम आहे. सोयाबीनला आजही चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान सोयाबीनला भाव मिळत आहे, तर प्रक्रिया प्लांट्सचे भावही चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापूस आवक घटली. देशातील बाजारात कापसाचे भाव सध्या टिकून आहेत. कापसाला उद्योगांकडून उठाव मिळत आहे, मात्र दुसरीकडे सी सी आयची कापूस विक्रीही सुरू आहे. सी सी आयच्या कापूस विक्रीचे दर सध्या बाजारभावापेक्षा अधिक आहेत, त्यामुळे कापूस दरातील सुधारणाही टिकून आहे. सध्या कापसाला सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील कापूस आवक सध्या चाळीस हजार गाठींच्या दरम्यान आहे. पुढील दोन आठवड्यांत ही आवक पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे, असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. हे होतं आपलं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पॉडकास्ट पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.